आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अजमिर सौंदाणे येथे संत बाळूमामाच्या मेंढ्या दाखल, दर्शनासाठी भक्तांची मांदियाळी. अजमिर सौंदाणे बागलाण तालुक्यातील अजमिर सौंदाणे येथे श्री संत बाळूमामा आदमापूर यांच्या मेंढ्यांचा कळप पालखी नंबर दोनचे आगमन मोठ्या भक्तिभावाने झाले. या कळपात अंदाजे दोन ते तीन हजार मेंढी असून तीन दिवसापासून हजारो भाविक मेंढी माऊलींच्या दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेत असून परिसर बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, यडकोट यडकोट जय मल्हार या घोषणांनी दुमदुमून गेलाय. या पालखीचे नित्य आरती सकाळी नऊ वाजता व रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी होणार असून दिनांक चोवीस मंगळवारी पालखीचे प्रस्थान पुढील गावासाठी होणार आहे. रोज दुपारी येथे भंडाऱ्याचे आयोजन केले जात आहे. एवढी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी मेंढी माऊलींच्या व पालखीच्या दर्शनासाठी यावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. यावेळी गावातील नागरिक मोठ्या उत्साहात या कार्यक्रमात सहभाग नोंदवित आहेत. बागलाण वृत्तांतसाठी जगदीश बधान.